नमस्कार, मी संतोष पाठारे. आज या व्हिडिओद्वारे रामायण या धर्मग्रंथामध्ये सांगितलेली कथा ही ऐतिहासिक सत्यकथा आहे की मिथक आहे हे आपण पाहणार आहोत. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहावा. रामायणातील कथा ही आपल्या हिंदू धर्मातील सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे ती कथा परत सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु त्या कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे घडू शकते का याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? जर तुम्ही विवेकी असाल तर नक्कीच तुम्हाला त्या कथेमध्ये सांगितलेल्या बऱ्याच गोष्टींबद्दल आश्चर्य वाटेल. परंतु जे लोक धार्मिक असतात ते लोक त्या गोष्टींबद्दल कधी तसा विचार करत नाही, कारण पिढ्यानपिढ्या समाजामध्ये असे मानण्यात आले आहे की रामायणातील कथा ही ऐतिहासिक सत्यकथा आहे, ज्यामध्ये आदर्श व्यक्तिमत्व, कर्तव्य, प्रेम आणि नीतिमूल्यांची शिकवण दिली आहे. आणि त्यामुळे धार्मिक झालेले लोक रामायणाला एक ऐतिहासिक सत्यकथा मानतात, जी नंतरच्या काळात अलंकारिक स्वरूपात विस्तारली गेली आहे. आजही काही लोक रामायणातील घटनांचे पुरावे दाखवून रामायण ही सत्यकथा आहे असे सांगत आहेत, तर काही लोक प्रतिकात्मक दृष्टिकोन ठेवून त्या कथेकडे पाहत आहेत. आणि म्हणूनच रामायण ही खरोखरच सत्यकथा आहे का याची पडताळणी करण्यासाठी त्यातील काही थोडक्याच घटनांची आपण वैज्ञानिकदृष्ट्या चिकित्सा करणार आहोत. पहिली घटना, राजा दशरथ यांनी वारसा टिकवण्यासाठी पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामिष्टी यज्ञ केला. यज्ञानंतर अग्निदेवाने दशरथाला एक पवित्र खीर दिली, जी त्यांच्या तीन राणींमध्ये वाटून दिली गेली. ह्या खीरचे सेवन केल्यानंतर दशरथाच्या राणींना पुत्रप्राप्ती झाली. कौशल्येला राम, सुमित्रेला लक्ष्मण आणि शत्रुघ्न, कैकेयीला भरत. वैज्ञानिक दृष्टिकोन पाहूया. एक, जैविकदृष्ट्या खीर खाल्ल्याने अपत्यप्राप्ती शक्य नाही. आणि दोन, यज्ञ केल्याने अग्निदेवासारख्या कोणत्याही सजीव देवतेचे प्रत्यक्ष रूप प्रकट होणे शक्य नाही. दुसरी घटना, सीतेचा जन्म मातीतून म्हणजेच मातीच्या मडक्यातून झाला होता. वैज्ञानिक दृष्टिकोन, मनुष्याचा जन्म मातीतून होणे जैविकदृष्ट्या अशक्य आहे. तिसरी घटना, रामाने सीतेची पवित्रता सिद्ध करण्यासाठी तिची अग्निपरीक्षा घेतली. वैज्ञानिक दृष्टिकोन, एखादी व्यक्ती आगीतून जिवंत राहणे अशक्य आहे, कारण मानवी शरीर आग प्रतिरोधक नाही. चौथी घटना, मारीच नावाचा राक्षस सोन्याच्या हरणाचे रूप घेऊन सीतेला फसवतो. वैज्ञानिक दृष्टिकोन, वास्तविकतेत कोणत्याही प्राण्याला पूर्णपणे सोन्याच्या स्वरूपात बदलता येत नाही.
पाचवी घटना, हनुमानाने सूर्याला फळ समजून गिळले, तसेच सीतेच्या शोधासाठी उड्डाण करीत समुद्र पार करून लंकेला गेला. वैज्ञानिक दृष्टिकोन. एक. पृथ्वीच्या व्यासाच्या एकशे नऊ पट सूर्याचा व्यास आहे, जो सुमारे तेरा लाख ब्याण्णव हजार सातशे किलोमीटर इतका आहे. तसेच पृथ्वीपासून सूर्याचे सरासरी अंतर चौदा करोड शहाण्णव लाख किलोमीटर म्हणजेच सुमारे दीडशे दशलक्ष किलोमीटर आहे. त्यामुळे हनुमान सूर्याला गिळणे अशक्य आहे. दोन. गुरुत्वाकर्षणाच्या नियमांनुसार मानवाला तसेच कोणत्याही प्राण्याला स्वतःच्या शारीरिक ताकदीने उडणे शक्य नाही. त्यामुळे हनुमानाचे समुद्रावरून उड्डाण खगोलशास्त्रीय आणि भौतिकदृष्ट्या अशक्य आहे. सहावी घटना, रावणाला दहा डोके असल्याचे वर्णन आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन. जीवशास्त्राच्या नियमांनुसार कोणत्याही सजीव प्राण्याला शरीरावर दहा स्वतंत्र डोके असणे अशक्य आहे. सातवी घटना, जटायू नावाचा गरुड रामाला सीतेच्या अपहरणाविषयी माहिती देतो. वैज्ञानिक दृष्टिकोन. पक्ष्यांना मानवी भाषेत बोलणे किंवा संवाद साधणे शक्य नाही. आठवी घटना, हनुमानाचा पुत्र मकरध्वजाचा जन्म माशापासून झाला, तर रावणाची पत्नी मंदोदरीचा जन्म बेडकापासून झाला होता. वैज्ञानिक दृष्टिकोन. जैविकदृष्ट्या माशापासून किंवा बेडकापासून थेट माणसाचा किंवा प्राण्याचा जन्म होऊ शकत नाही. नववी घटना, रावण आणि राम यांनी पुष्पक नावाच्या उडणाऱ्या विमानाचा वापर केला. वैज्ञानिक दृष्टिकोन. प्राचीन काळात यांत्रिक उडणारी विमाने अस्तित्वात असल्याचे कोणतेही ठोस पुरावे नाहीत आणि जर पुष्पक विमाने होती तर रामसेतू बांधण्याची आवश्यकता नव्हती. दहावी घटना, वानरांनी समुद्रावर तरंगणाऱ्या दगडांचा पूल बांधला, ज्याला रामसेतू म्हटले जाते. रामसेतू बांधताना वानर सेनेनी दगडावर श्रीराम असे लिहिल्याने दगड पाण्यावर तरंगले. वैज्ञानिक दृष्टिकोन. सामान्य दगड पाण्यावर तरंगत नाहीत, कारण त्याची घनता पाण्यापेक्षा जास्त असते. रामायणानुसार भगवान श्रीराम त्रेतायुगात होऊन गेले, म्हणजेच बारा लाख शहाण्णव हजार वर्षापूर्वी आणि तीन हजार पाचशे वर्षापूर्वीपासून वेगवेगळ्या भाषा अस्तित्वात येऊ लागल्या आहेत. दगडावर कोणत्या भाषेत किंवा कोणत्या वस्तूने श्रीराम असे लिहिले याचा उल्लेख नाही. तसेच वानरांना मानवी भाषेत बोलता येत नाही, त्यामुळे वानर सेनेनी दगडावर श्रीराम असे लिहिणे शक्य नाही.
अशा प्रकारे रामायणातील बऱ्याच घटनांची जर आपण वैज्ञानिकदृष्ट्या तपासणी केली तर आपल्याला आढळून येईल की रामायणातील सर्व घटना या तर्कहीन आहेत. रामायणातील घटनांचा आणि ठिकाणांचा थेट पुरावा आजतागायत सापडलेला नाही. परंतु स्वार्थी लोक लोकांच्या श्रद्धेचा फायदा घेत या कथेला वास्तववादी बनवण्यासाठी पुरावे दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि त्या कथेमधील वैज्ञानिक आधार नसलेल्या घटनांसंबंधी एखाद्या विवेकी व्यक्तीने आपली आपत्ती दाखवली की मग असे सांगितले जाते की श्रीराम हे धर्माचे प्रतीक, सीता निष्ठेचे प्रतीक आणि रावण अहंकाराचे प्रतीक आहे व रामायण हा धर्मग्रंथ आजही आदर्श जीवनशैली आणि नीतिमत्तेचा मार्गदर्शक आहे वगैरे. मग जर आपण असे समजले की नीतिमत्तेचा मार्गदर्शक असा हा ग्रंथ आहे तर केवळ सीतेलाच का अग्निपरीक्षा द्यावी लागली, रामाला का नाही? तसेच जर राम हे दैवी रूप आहे तर तो सर्वज्ञ होता, मग त्याला समजले नाही का की सीतेला रावण पळवून नेणार आहे किंवा लंकेतून सीतेला आणल्यावर सीता पवित्र आहे वगैरे. तसेच वाल्मिकी रामायणानुसार शंभूक नावाच्या शूद्राच्या कानामध्ये गरम शिशाचा रस ओतला. त्याचे कारण काय, तर शंभूक नावाचा एक शूद्र तपस्या करत होता. वाल्मिकी रामायणानुसार त्या काळात धर्मसंस्थापक पद्धतीनुसार तपस्या किंवा वैदिक विधी केवळ ब्राह्मण यांच्यासाठी मानले जात होते. इतर जातीतील लोकांनी तपस्या केली तर ती अधर्म मानली जात असे. या घटनेवरून हे सिद्ध होते की रामही वर्णभेदाला प्रोत्साहन देत होता व त्या धूर्त लोकांनी ही घटना रामायणामध्ये जाणून बुजून घुसवली आहे. याचे कारण लोक श्रीरामाला देव मानू लागल्याने देवाच्या नावाखाली या घटनेद्वारे आपली श्रेष्ठता लोकांवर बिंबवण्यात यावी. परंतु असे असूनही लोक श्रीरामाला आपला देव मानतात, ही खेदाची बाब आहे. मला या व्हिडिओद्वारे हेच सांगायचे आहे की इसवी सन पूर्व पाचशे ते इसवी सन पूर्व दोनशे या कालावधीत रामायण लिहिण्यात आले आहे आणि रामायणातील व्यक्तिरेखा आणि घटना वास्तवातून प्रेरित नाही, पण त्याला दैवी आणि अलौकिक पेलू देऊन अधिक समृद्ध केले गेले आहे, ज्यामुळे त्या व्यक्तिरेखेकडे दैवी अवतार म्हणून बघितले गेले व आपला बहुतांश समाज हा धार्मिक व अंधश्रद्ध असल्यामुळे रामायणातील कथा ही सत्यकथाच आहे असे मानू लागला आहे. परंतु रामायणातील सर्व कथा केवळ रूपकात्मक किंवा सांकेतिक स्वरूपाच्या आहेत. त्यामुळे रामायण या धर्मग्रंथाकडे आपण प्रतिकात्मक दृष्टिकोन ठेवून पाहणे आवश्यक आहे. या सृष्टीचा कोणीही निर्माता नाही व या सृष्टीवर कोणताही देव अस्तित्वात नाही. म्हणून विवेकशील बना, विज्ञाननिष्ठ बनून आपल्या धर्मग्रंथाची चिकित्सा करा. चुकीच्या रूढी परंपरा सोडून द्या, ईश्वरवाद सोडून द्या. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.